गणपत गायकवाडांनी पोलीस चौकीत केलेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर शिंदे फडणवीसांचे सरकार आता बॅकफुटला गेले आहे. विरोधकांनी महाराष्ट्रात वाढत्या गुन्हेगारीवरती बोट ठेवत शिंदे आणि फडणवीसांना घेरलं आहे. तर संजय राऊतांनी नुकताच मुख्यमंत्र्यांचा एक फोटो ट्विट करत खळबळ उडवून दिली आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. पुण्यात गँगस्टर म्हणून ओळखला जाणारा निलेश घायवळ, त्याच्यावरती पुणे pimpri chinchwad भागात चौदापेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेला घायवळवरती शस्त्राचा धाक दाखवून खंडणी मागणे यासारखे गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. तर घायवळ हा टोळीच्या माध्यमातून गुन्हे करत असल्याने पुणे पोलिसांनी दोन हजार एकवीस मध्ये त्याच्या विरोधात मोक्काची कारवाईही केली. त्यामुळे पुणे ग्रामीण पोलिसांनी एक वर्षासाठी येरवडा कारागृहात घायवळला स्थानबद्ध केलं होतं. पण आता निलेश घायवळ चर्चेत आला आहे तो संजय राऊतनी केलेल्या एका ट्विटमुळे. निलेश घायवळचा मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबतचा भेटीचा एक फोटो संजय राऊत यांनी ट्विट केला आहे. नुकत्याच झालेल्या गोळीबारामुळे सरकारची नामुष्की झालेली असताना अशी अट्टल गुन्हेगारांसोबत मुख्यमंत्र्यांचा फोटो व्हायरल झाल्याने सरकारवरती अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर संजय राऊत आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हणतात? महाराष्ट्रात गुंडराज, गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेले राज्य, हे महाशय कोण आहेत, त्यांचे नेमके कर्तृत्व काय याचा खुलासा गृहमंत्री आणि पुणे पोलीस आयुक्तांनी करावा. कायद्याचे राज्य असे असते काय? पुणे संस्कृती आणि विद्येचे माहेरघर होते, आज ही अवस्था करून ठेवली आहे मोदी शाह यांच्या राज्यकर्त्या टोळींनी. तर नुकताच खासदार आणि शिंदे पुत्र श्रीकांत शिंदेच्या वाढदिवसा दिवशी पुण्यातल्या कुख्यात गुंड हेमंत दाभेकरने हजेरी लावलेली, त्याचा फोटो ही तुफान व्हायरल झालेला. हे प्रकरण गरम असतानाच मुख्यमंत्र्यांचाच गुंडांसोबत फोटो समोर आल्याने विरोधकांच्या हातात आयता मुद्दा लागला आहे. हे झालं शिंदे पिता पुत्रांबाबत, पण अशाच घटना घडल्या आहेत त्या उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत. पार्थ पवारांनी गजा मारण्याची भेट घेतल्याने त्यांच्यावरती सडकून टीका झालेली. अगदी अजित पवारांनीही ही बाब चुकीची असल्याचे सांगत सुनावले होते. पण आता खुद्द अजित पवारांसोबतच गुंडाचा फोटो समोर आला आहे. आसिफ शेख उर्फ आसिफ दाढी यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. आपल्या नावावरती आठ गुन्हे दाखल असणाऱ्या आसिफ दाढीवाल्याला शस्त्रांसह पोलिसांनी अटकही केली होती. तर दुसरीकडे विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी एक व्हिडिओ ट्विट करत मंत्रालयात गुंडांनी रील्स बनवल्याचा गंभीर आरोप केला आहे. ते म्हणतात, गुंडांना रील्स बनवण्यासाठी मंत्रालय खुले केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अभिनंदनास पात्र आहेत. राज्यातील गुंडांचे इतके अच्छे दिन आलेत की महायुती सरकारच्या काळात ते मंत्रालयात एसीची हवा घेत आहेत. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून येणारा सामान्य माणूस मंत्रालयाबाहेर दिवसभर रांगेत उभा आहे. तर पेपरफुटी विरोधात तरुण तरुणी रस्त्यावर आंदोलन उपोषण आपल्या आयुष्य महत्वाचे दिवस घालवत आहेत. तर नागपुरात आदिवासी बांधव आपल्या मागण्यांसाठी अनेक दिवसांपासून आंदोलन करत आहेत.
आणि इकडे सरकार गुंडांना रील्स बनवण्यासाठी मंत्रालय खुलं करून देत आहे, तर हीच का ती मोदी यांची गॅरंटी, असा प्रश्न विचारत विजय वडेट्टीवारांनी सरकारला धारेवरती धरलं. पण एकूणच गणपत गायकवाड प्रकरणानंतर शिंदे आणि फडणवीसांच्या सरकारवरती गुन्हेगारांच्या बाबतीत मोठी टीका होत आहे. याचा परिणाम म्हणजे त्यांच्या प्रतिमेवरती याचे डाग पडत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? असा गुंडांचा मंत्रालयातला वावर आणि मंत्री आणि मुख्यमंत्र्यांसोबत फोटो काढणं योग्य आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.